आनंदाबद्दल चर्चा करत असताना काही जण म्हणतात की आनंद हा बाह्य विश्वावर अवलंबून असतो, काही जण म्हणतात आंतरविश्वावर अवलंबून असतो, काही जण म्हणतात परिस्थितीवर अवलंबून असतो, काही जण म्हणतात मनस्थितीवर अवलंबून असतो. या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. आनंदी राहणं, आनंदी राहता येणं, इतरांना आनंदी करत जगता येणं हे मानसिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी अतिशय आवश्यक गोष्ट आहे आणि शारीरिक आरोग्य पण. मानसिक आरोग्य चांगलं राहिलं की शारीरिक आरो शारीरिक आरोग्य उत्तम राहते आणि शारीरिक आरोग्य चांगलं असेल तर मानसिक आरोग्यही उत्तम राहायला मदत होते. त्याच्यामुळे या अनुषंगानं आज आपण चर्चा करू. हे पहा, आनंदाचे विषय कालचे वेगळे होते, आजचे वेगळे आहेत. म्हणून काय बालपणी असणारे आनंदाचे विषय आज राहिले नाहीत. बालपणी विषय तेच आहेत, परंतु त्या विषय त्या विषयाचा आनंद आज आपल्याला वाटत नाही, कारण त्या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्या विषयाबद्दलचा विचार आता बदललेला आहे. कारण परिस्थिती बदलली की माणसाची मनस्थिती बदलते, विचार बदलतात, भावना बदलतात, कल्पना बदलतात आणि मग माणूस त्या गोष्टीत काही निरर्थक आहे असं मानायला लागतो, त्याच्यात काही अर्थ नाही असं मानायला लागतो. बरं, ज्याच्यात अर्थ आहे असं तो मानतो ते तरी आनंदाचे विषय आहेत का, असाही विचार आपण करायला पाहिजे. म्हणून ज्या ज्या गोष्टीमध्ये जे जे विषय आनंदाचे आहेत त्याच्याकडे सकारात्मक बघितलं आणि त्यातही आनंद शोधत गेलो तर आपल्याला आनंदाचा साठा कमी, आपल्याकडला आनंदाचा साठा कमीच कमी कधीच कमी पडत नाही. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आनंद हा आनंद आणि आठवणीचा जवळचा संबंध आहे. भूतकाळातील ज्या काही सकारात्मक आठवणी आहेत त्या सकारात्मक आठवणी त्या मग व्यक्तीबद्दलच्या असतील, वस्तूबद्दलच्या असतील, स्थळाबद्दलच्या असतील, यशाबद्दलच्या असतील, या आठवणींचं संकलन, संग्रह आपल्याला करता आला पाहिजे.
आणि त्या संकलन आणि संग्रहाचं लेखी लेखी लिहून ठेवलं पाहिजे, लिहून ठेवलं पाहिजे. आणि ते अधूनमधून आपण वाचत गेलो तर त्या काळात आपण जातो, त्या आनंदी अवस्थेत जातो, आनंदी मनस्थितीत जातो. आणि जशी मग माणसाची मनस्थिती ही सकारात्मक बनते आणि सकारात्मक मनस्थिती सकारात्मक विचाराची, सकारात्मक भावनांची आणि सकारात्मक कल्पनांची निर्मिती करत असते आणि मग सकारात्मक परिस्थितीची निर्मिती होत असते. हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून एक लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जेव्हा संशय घेतो, त्याच्याकडे नकारात्मक विचारानं नकारात्मक विचार करतो, नकारात्मक भावना करतो, नकारात्मक कल्पना करतो त्या गोष्टीचा, तेव्हा दुःख निर्माण व्हायला सुरुवात होते. पण त्याच गोष्टीकडे सकारात्मक पद्धतीने बघितलं तर आनंद वाटायला लागतो. एक उदाहरण देतो. आता प्रत्येकाच्याच आयुष्यात समस्या आहेत, संकट आहेत, प्रश्न आहेत. आता समस्या आहेत, प्रश्न आहेत, अडचणी आहेत, प्रतिकूलता आहे कमी अधिक प्रमाणामध्ये. राजालाही प्रतिकूलता असते, लक्षात ठेवा. त्यालाही कोणीतरी शत्रू असते, त्यालाही आक्रमणाची भीती असते. तर ह्या प्रतिकूलतेला, प्रश्न, समस्या, अडचणीला आपण प्रश्न, समस्या, अडचणी याचीच यादी करत राहतो. मग ज्याची यादी करू तशी मनस्थिती तयार होत असते. आपण नेहमी प्रश्नांची यादी केली आणि उत्तरांची यादी करायला विसरलो की आपण नकारात्मक मानसिकतेत जातो आणि नकारात्मक मानसिकता माणसाला आनंदी करत नाही, आनंदी ठेवत नाही. म्हणून जेव्हा जेव्हा प्रश्नांची प्रश्न निर्माण होतील तेव्हा तुम्ही उत्तरांची यादी करा, उत्तरावर फोकस करा आणि त्या दिशेनं पावलं उचलायला सुरुवात करा. मग ते आपल्या कृतीनं, आपल्या उक्तीनं शक्य असतील तर करा, नाहीतर इतरांच्या मदतीनं करा. किंवा काही गोष्टींना उत्तरं नसतात, ते सोडून, सगळ्याच प्रश्नाला उत्तरं नसतात, काही प्रश्न सोडून देणे हेच त्याचं उत्तर असते. आणि आयुष्यात एक लक्षात ठेवा, आपल्याला एक असं वाटते की आपल्या जवळ जे आपल्याजवळ जे होतं ते आज नाही, म्हणून मी दुःखी आहे.
आज माझ्याजवळ जे आहे उद्या राहणार नाही म्हणून मी दुःखी आहे, असं जर आपण स्वतःला बोलत राहू आणि तसा विचार करत राहू, तशी कल्पना करत राहू, तशा भावना निर्माण करत राहू तर आपण दुःखी राहतो. लक्षात राहा, प्रत्येक गोष्टीला एक आयुष्य असते. ते आयुष्य, त्याचं आयुष्य संपलं की तो आपल्या जीवनातून निघून जातो. आणि हे जाणं आपण जाणं हे सत्य आहे, एकदा समजून घेतलं की त्रास होत नाही. त्या परिस्थितीचा आपण जेव्हा स्वीकार करतो तेव्हा आपण आनंदी राहतो. आपण ते स्वीकारू शकत नाही जेव्हा असं कसं झालं, असं कसं झालं, असं व्हायला नको होतं, हे सहन करू शकत नाही, सहन करू शकत नाही तर मग त्रास व्हायला, त्रासाची पातळी वाढत जाते. तुम्ही जेव्हा त्रास करू सहन करू शकत नाही म्हणताना त्रासाची पातळी वाढत जाते. म्हणजे याचा सहन करत नसाल म्हणजे सहन करत नाही म्हणजे काय करणार आहात? <coughs> सॉरी, सहन करत नाहीत म्हणजे काय करत? उत्तर शोधणार आहात. उत्तर शोधणं तर चांगला उपाय, उत्तर शोधा, पण ती विधायक असली पाहिजे. सहन करू शकत नाही आता मी मरून जातो हे काही उत्तर नाही मिस, बरं का. तर विधायक उत्तर शोधा. आणि सहनशी सहन करणं म्हणजे पराभव नाहीये. सहन करणे हे सामर्थ्याचं लक्षण आहे मानसिक आणि शारीरिक दृष्टिकोनातून. म्हणजे आपल्याला सहन करण्यातून आपली एक परीक्षा पार करत असतो आपण एक. आणि मग छोट्या मोठ्या संकटाचं पण पुन्हा काहीच वाटत नाही. पायी चाल पायी चालणे ही समस्या ज्याला वाटते आणि तो कधीच पायी चालला नाही किंवा पायामध्ये सातत्यानं सॉक्स आणि बूट घालतच राहतो चोवीस तास, तर त्याला छोटूसा काटा टोचला, थोडासा एखादा छोटासा दगड बारीकसा जरी टोचला तर मायो बापूये मायो बापूयो करत फिरतो मग. आणि एखादा माणूस एक दोन वर्ष चप्पलच वापरला नाही समजा, त्याला हे त्याला त्याला काट्याचं आणि छोट्या दगडाचं काहीच वाटत नाही. म्हणजे आपल्यावर प्रश्नांच्या, संकटाचे, समस्यांचे, प्रतिकूल परिस्थितीचे, प्रतिकूल बोलण्याचे घट्टे पडले ना एकदा, मग दुःखाचे चटके लागत नाहीत. म्हणून हे हे सहन करण्यातून घट्टे पडतात आपल्याला.
म्हणून याकडे या नजरेनं, या दिशेनं आपल्याला पाहता आलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की माझ्याच जीवनात समस्या का, माझ्याच जीवनात प्रश्न का, माझ्याच जीवनात अडचणी का, माझ्याच जीवनात ही प्रतिकूल परिस्थिती का, अशा पद्धतीची एक काही जण चर्चा करतात. माझ्याच जीवनात परमेश्वर असं काय वाढून ठेवलं, तुझ्याच जीवनात कसं काय वाढून ठेवलं, अनेकांच्या जीवनात हे वाढून ठेवलेलं आहे, पूर्वीच वाढून ठेवलं होतं, आताही ठेवलेलं आहे, पुढे ठेवलं जाणार आहे. पण त्यातून ज्यांना ज्यांना बाहेर त्या त्याचे मनावर परिणाम होऊ न देता त्यातून सही सलामत जे बाहेर येत राहतात ती माणसं आनंदी जगतात. उदाहरणार्थ, ज्याला पोहता येते ना त्याला पाणी ही समस्या नसते, पोहता येत नाही त्यांना ही समस्या असते. तसं प्रश्न समस्या अडचणी प्रश्न समस्या अडचणी आणि प्रतिकूलता आपण हाताळू शकलो ना, मग हताश होण्याची वेळ येत नाही. मग हाताळतानाच आनंद वाटायला लागतो. नेव्हीचे जवान बऱ्याचदा पाण्यामध्ये आनंद घेताना दिसतात. पूर वाहतानाही ते लोकांना जेव्हा वाचवतात त्यात ते त्यांना एक प्रकार आपण काहीतरी यश मिळवायला असं वाटते वाचवण्याच्या कामामध्ये. पाण्यामध्ये, अंधारामध्ये पण ते पाण्यात दिसतात, त्यांना त्या पाण्याची भय वाटत नाही. भयावर मात केली की माणूस आनंदी राहतो. आणि भयावर मात करण्यासाठी सराव, भयावर मात करण्यासाठी साधना आवश्यक ठरते. असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्टी अभ्यासाच्या बळावर ही साध्य होत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माणसांना मोठं जी जी माणसं मोठी झाली ना त्यांनी मोठे प्रश्न सोडवले, मोठ्या अडचणी सोडवल्या, मोठ्या समस्या सोडवल्या म्हणून ते मोठी झाले. जगात जी माणसं मोठी झाली त्यांच्या जीवनात दुःख, समस्या, प्रश्न नव्हती म्हणून मोठी झालीत असं नाही. समस्या, प्रश्न आणि मोठी होती आणि त्यांनी ती सोडवली स्वतःच्या आणि इतरांच्या जीवनातले, म्हणून ती मोठी झाली. लक्षात आलं का? ते प्रश्न आले म्हणून संधी आली असं समजले आणि या संधीचं मी सोनं करेल असा त्यांनी विचार केला.
त्यामुळे तुम्हाला मोठे प्रश्न येतात म्हणजे तुम्हाला संधी, मोठं होण्याची संधी घेऊन येतात असा त्याचा विचार आहे. आणि लक्षात लक्षात अजून एक काय असतं माहिती आहे काय, की आपल्या जीवनात आपल्याला असं एक वाटत राहतं, म्हणजे याच गोष्टीत आनंद आहे आणि बाकी काही कोणत्याच गोष्टीत आनंद नाही आणि कोणत्याच गोष्टीत यश नाही किंवा दुसरं कोणतंच मोठेपणाचं नाही, फक्त हेच म्हणजे आपण एक आपण ठरवले आहे, मनाचे ते खेळ आहेत सगळे. असं नाही आहे. कुठली मोठं होण्यासाठी एकच क्षेत्र नसतं आणि किंवा एकच पद नसते या आयुष्यात लक्षात ठेवा. मोठं होण्याच्या लाखो जागा असतात, त्या जागा आपल्याला काबीज करत जायला पाहिजे. आणि एक जागा मिळाली नाही म्हणजे दुसरी जागा मिळत नाही हा जो काही विचार आहे हा पहिल्यांदा आपण सोडून दिला पाहिजे. भावनिक होऊन जमत नाही तर वस्तुनिष्ठपणे आपल्याला विचार करावा लागेल. आता मला सांगा, शंभर जण निवडणुकीला उभा राहतात, ती जागा सगळ्यांना मिळावी अशी वाटणं साहजिक आहे, पण ते सगळ्यांना मिळत नाही. मग सगळ्यांनी ज्याला मिळते तेवढा जगला आणि बाकी मरायचं का मग? नाही, पुन्हा सेवेत राहायचं. किंवा उद्योग आहे, व्यवसाय आहे, व्यापार आहे, शैक्षणिक क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र आहे, कुठल्या वेगवेगळ्या क्षेत्रात, कारण तुम्हाला खेळता आलं नाही तर क्रीडा संस्था काढू शकता आणि खेळाडू खेळू शकता ना, त्यामध्ये ते खेळाडू तुमच्या पाया पडतात येऊन, त्या मॅचचे आनंद घेऊ शकता तुम्ही. लक्षात आलं? मला सांगायचं आहे की अनेक पर्याय, आता पर्यायच नाही असं जेव्हा वाटते तेव्हा माणूस अगतिक होतो आणि ही अगतिकता माणसाला दुःखी करते. जेव्हा याला उत्तर नाही असं वाटणं ही अगतिकता आहे आणि अगतिकता माणसाला दुःखी करत असते. असं नाही. आणि जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, समस्या आहे तिथं समाधान आहे, यावर तुमचा ठाम निर्धार झाला पाहिजे. म्हणून तथागतांनी सांगितलेलं आहे, दुःख आहे पण दुःखावर उपाय आहे. म्हणून त्यांनी उपाय सांगितले, अष्टांग मार्ग. तथागतांच्या अष्टांग मार्गांचा, पंचशिलाचा जर आपण उपयोग केला तर आयुष्यामध्ये आपल्याला सुखाचा सागर निर्माण होतो. किंवा योगशास्त्रामध्ये पतंजली ऋषींनी जो अष्टांग योग सांगितलेला आहे त्याचाही अंगीकार केला तर आपल्या जीवनात आनंदाचं तळं तयार होऊ शकतं. ही ही गोष्ट आपण एकदा समजून घेण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की साधनेशिवाय सामर्थ्य नाही. मग मनाची साधना, तनाची साधना, विचाराची साधना, भावनेची साधना, कल्पनेची साधना, धनाची साधना, जनाची साधना, ह्या साधना आपल्याला करावं आहे. जनाची साधना म्हणजे काय? लोकांना हाताळता येणं, लोकांना जमवता येणं, लोकांनावर प्रेम करता येणं, लोकांना सेवा देणं, लोकांना सहकार्य करणं, लोकांची मनं जिंकणं, हा सुद्धा एक आनंदाचा विषय असतो. म्हणून जी जी माणसं सेवेत राहतात त्यांच्याकडे माणसांचं मोहळ असते आणि कृतज्ञतेचा वर्षाव त्यांच्यावर होत असतो, अभिनंदनाचा वर्षाव होत असतो, कौतुकाचा वर्षाव होत असतो, तसा टीकेचाही प्रहार होत असतो. पण टीकेचा प्रहार ह्या कौतुकाच्या वर्षावामुळे त्यांना सहन करण्याचं सामर्थ्य येत असते. म्हणून सेवेत राहणाऱ्या माणसांना जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण हे जरी खरं असलं तरी त्या यातनावर मात करण्याचे अनेक सामर्थ्य या मोठेपणाच्या वाटचालीत त्यांना प्राप्त होत राहतात. त्यांच्याकडे जनशक्ती असते. जनशक्ती आले म्हणजे धनशक्ती पण हळूहळू येते. आणि सेवे मी उपयोगी आहे आणि मी उपयोगी उपयोगी ठरत आहे ही भावनाही माणसाला आनंदी ठेवते. जेव्हा माणसाला असं वाटत राहते ना की मी उपयोगी नाही, माझा काहीच उपयोग राहिला नाही, मी बिनकामाचा झालेलो आहे, तेव्हा माणूस दुःखी राहतो. जेव्हा तुम्हाला वाटते ना मी उपयोगी आहे, माझा उपयोग होत आहे आणि लोकही तुम्हाला काहीतरी, सगळेच नाही, काही लोक म्हण तुमचा उपयोग होतो आहे, तुमच्या बोलण्याचा, तुमच्या कृतीचा, तुमच्या उक्तीचा, तुमच्या असण्याचा देखील आम्हाला उपयोग होतो आहे, असं देखील जेव्हा लोक बोलतात ही देखील तुमच्या आनंदाची एक पर्वणी असते. पण लोक काय बोलतात हे याचा फार विचार नका करू. तुम्हाला वाटलं पाहिजे मी उपयोगी आहे. तुमच्या मनाला साक्षी तुम्हाला ठेवून जगता आलं पाहिजे. हे आनंदाचा सागर निर्माण करू शकते. मित्र, अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगतो नेहमी. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही जर लक्षात घेतली तर तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगेल की भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. तुम्हाला लहानपणीचं काही एक उदाहरण देतो. आपण जेव्हा लहानपणी खेळ खेळत होतो, काचेच्या गोट्या असतील, दगडाच्या गोट्या असतील, या खेळत असताना ह्या खेळत असताना आपल्याला जो काय आनंद वाटायचा, आपण तहान विसरलेले असायचे, भूक विसरलेले असायचे, ऊन लागायचं नाही, कारण त्यावेळी वर्तमानामध्ये इतके रममान झालेले असू खेळण्यामध्ये. ही रममान होणं हे आनंदी जगण्याचं एक एक आनंदी जगण्याची एक गुरुकिल्ली आहे. म्हणजे ही रममान होण्याचे काही विषय विधायक असले पाहिजे, नाहीतर तुम्ही विघातक गोष्टीमध्ये रममान होत असाल तर त्याचे शरीरावर आणि मनावर परिणाम होतात आणि तुम्ही मग तुमच्या जीवनामध्ये मग आर्थिक संकट आणि आरोग्याचे संकट उद्भवतात. म्हणून तुम्ही जे रममान होण्याचे, मग तुम्ही प्राणायामामध्ये रममान झालं पाहिजे, तुम्ही ध्यानामध्ये रममान झालं पाहिजे, तुम्ही योगासनामध्ये रममान झालं पाहिजे, काही चांगले ग्रंथ वाचण्यामध्ये रममान झालं पाहिजे, तुमचं जे काही ध्येय ठरवलेलं आहे त्यामध्ये तुम्ही रममान होता आलं पाहिजे. आणि आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे मित्रांनो, की आपल्याला असं जर वाटलं की माझं काहीच ध्येय, माझं आपल्यासमोर काही ध्येय नाही आहे, आपण आपली ध्येयपूर्ती होत नाही आहे, काही करून बघितलं तर काही होत नाही, हे जो विचार आहे ना, हे तुम्हाला दुःखी करतं. त्यामुळे तुम्ही एक एक ध्येय ठरवा. समजा एखादं ध्येय तुमच्या हातातून गेलं, सोडून द्या. एखादं ध्येय ठरवा आणि त्या ध्येयपूर्तीसाठी एकाच दिवशी उड्या मारू नका, कारण एकाच दिवसामध्ये पळपळ केल्यानंतर सूर्य पळपळ केल्यानंतर सूर्य मावळत नाही असं माय माझी असं म्हणायची आणि जनमत आहे ते ते सांगायचे. म्हणजे पळपळ केल्यानंतर दिवस मावळतं का? अंधार भरून टाकल्यानंतर उजडतं का? नाही. तर विशिष्ट काय कोणत्याही गोष्टीसाठी, कोणत्याही गोष्टीच्या प्राप्तीसाठी एक त्याची एक वेळ यावी लागते, एक काळ जावा लागतो आणि तितका एक वेळ आणि त्यासाठी काही जे द्यावं लागतं ते देणं गरजेचं असतं. आम्हाला आणि त्याला ते काय एकाच दिवशी सगळं मागत नाही, तर थोडं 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 मागत असतं. एखाद्या झाडाला फळं यायचं वेळ लागतो, पण ते तुम्हाला मागते ना, पाणी मागते ते झाड, तिची त्याचं सुरक्षा करावं लागते, ते मागते, ते तुम्हाला करावे लागेल हळूहळू हळू. सगळं पूर्ण पाणी समुद्राचं आणून टाकायला सांगत नाही ते, हां, चार तांबे पाणी टाकलं तरी चालते त्याला, लक्षात आलं? मोठं झालं तर, आणि छोटं असेल तर तरी अर्धा ग्लासही चालते. तर हे तुम्हाला ज्या त्याच्या आवश्यकतेनुसार तुम्ही देत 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 जाणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, जी माणसं अभावावर, आपल्याकडं काय नाही यावर फोकस करतात, अभावावर फोकस करून तुमचा प्रभाव निर्माण करू शकत नाही तुम्ही. तर तुमच्याकडे जे काय आहे त्याच्यावर फोकस करा, त्याच्याविषयी कृतज्ञता माना आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही समर्थ बना. आणि मग जे काही नाही त्याचं ते नाही ते मिळवणं आवश्यक आहे का, ते मिळवण्यासाठी काय करावं लागतं, किती वेळ लागणार आहे, त्याचं प्लॅनिंग करा आणि नियोजनानुसार अंमलबजावणीच्या कार्यात तुम्ही रममाण व्हा. आणि प्रत्येक पाऊल ध्येयपूर्तीसाठी जात आहे, ध्येयपूर्तीच्या दिशेने मी टाकत आहे, हा विचार करून तुम्ही वाटचाल करा, तुम्ही आनंदी राहाल. मित्र, आनंदाचे अनेक सूत्र असतात. अनेक सूत्रांचा मी उल्लेख पुढच्याही काही भागामध्ये घेणार आहे. पहिल्या भागामध्ये ते मी आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर त्यांना इतरांना पाठवून सहकार्य करा. आत्तापर्यंत माझे व्हिडिओ तुम्ही अनेकांना पाठवलेले आहेत. आत्तापर्यंत लाखो लाखामध्ये यूज झालेले आहेत माझे एकूण यूट्यूब चॅनेलला आणि दहा हजारापेक्षा जास्त सबस्क्राईब यूट्यूब चॅनेलला मिळाले. ते सगळं तुमची देण आहे. तुमच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.